खूप झालं, खूप सहन केलं, खूप अत्याचार केला, खूप घरामध्ये भांडणं लावली, खूप निगेटिव्हिटी आमच्या घरामध्ये पाठवली, खूप आम्हाला त्रास दिलास, पण आता त्रास तुला होणार आहे. कारण मी आज ज्यांचे पाय पकडलेले आहेत त्यांचे चरण मी कधीही आयुष्यामध्ये सोडणार नाहीये. आज माझ्या घरावर तू काही ना काहीतरी क्रिया केलेली आहेस, पण याचा हिशोब तुला फेडावा लागेल. आज जरी मी जात्यामध्ये असलो तर उद्या तुला जात्यामध्ये यायचंय. दत्तवाणी सत्यवाणी सांगतोय, जर तुमच्या घरावर कुणी करणी केली असेल, बहानामती असेल, ब्लॅक मॅजिक असेल, काळी विद्या असेल, काळी जादू असेल, तंत्र साधना असेल, तर निश्चितच तुम्हाला सांगतो की एक दिवसामध्ये करणी नष्ट होईल. करणी करणारा अक्षरशः रडत बसेल. तो विचार करू लागेल की मी करणी कुणावर केलेली आहे. आणि दत्त महाराज, दत्त गुरु अक्षरशः त्याच्या घरी जाऊन त्याचा समाचार घेतील, हे मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो. आता तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खूप असं दुःख सहन करताय, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खूप असा त्रास काढताय, घरामध्ये मंगल कार्य होत नाहीये, घरामध्ये मुलांची लग्न होत नाहीयेत, लग्न झाली तर मुलांना संतती होत नाहीये, संतती झाली तर अपत्य अगदी लुळे पांगळे होतात, आंधळी बहिरी अशी होतात, अक्षरशः समजत नाहीये. घरामध्ये पैशाचं तर सोडाच, पैसा तर टिकायलाच मागत नाहीये किंवा पैसा घरामध्ये दिसायलाच लागत नाहीये. अक्षरशः एवढी बेकार कंडिशन झालेली आहे. कर्ज वाढलेलं आहे, कामधंदा अक्षरशः ठप्प झालेला आहे, नोकऱ्या लागतात टिकत नाहीयेत, टिकल्या इन्क्रिमेंट होत नाहीये, राब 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 एखाद्या गड्यासारखं राबतोय पण त्याच्यामध्ये अजिबात कोणतंही यश येत नाहीये. दवाखाना घरामध्ये चालू झालेला आहे, अति प्रमाणामध्ये दवाखाना आहे. एखादा पर्टिक्युलर व्यक्ती बेड रेस्टवर आहे, अक्षरशः त्याला सांभाळून सांभाळून अक्षरशः कर्जबाजारी झालेला आहे, पण इलाज रिपोर्ट काही लागत नाहीये, सर्व काही नॉर्मल आहे. डॉक्टरांच्याही हाताबाहेर गेलेला आहे, डॉक्टरांनाही समजत नाहीये एक्झॅक्टली त्या व्यक्तीला काय झालंय. एम आर आहे, सिटी स्कॅन आहे, एक्सरे आहे, सर्व प्रकारचे रिपोर्ट काढलेले आहेत, ब्लडचे असतील, युरिनचे असतील, सर्व रिपोर्ट काढलेत, पण त्या रिपोर्टमध्ये सर्व ओके आहे, नॉर्मल आहेत रिपोर्ट, तरी पण समजत नाहीये की हा व्यक्ती बरा का होत नाहीये. कुणाची कंबर दुखती, कुणाचा हात आकडतोय, कुणाचे पाय दुखतात, कुणाला उठता येत नाहीये, कुणाला चक्कर येते, कुणाला गरगरल्यासारखं होतंय, कुणाला दिवसभर घरामध्ये झोपून राहू वाटतंय, कुणाला तर रात्रीची स्वप्न पडतात. स्वप्नामध्ये असं वाटतंय की मी कुठेतरी भटकतोय, पडकी एखादी जागा आहे, अंधार खूप आहे आणि त्या जागेमध्ये विविध असे भयानक असे आवाज त्या व्यक्तीला ऐकायला येतात. असंही वाटतंय झोपताना की बाजूला कोणीतरी येऊन झोपलंय का, एका कुशीवर झोपलेले आहात, मागं वळण्याची ताकद नाहीये, कारण कुणीतरी झोपलेलं आहे का, कुणीतरी शारीरिक पीडा झोपताना देते किंवा कुणीतरी आपल्या छातीवर येऊन बसलेलं वाटतंय, कुणीतरी आपल्या गळा दाबतंय असं वाटतंय, किंवा एकदम घाम सुटतोय, थरकाप उडतोय, चिंता काळजी वाटू लागते, भास होतात, असं वाटतंय की घरात कुणी येतंय का, कुणी जातंय का, कुणीतरी मला मारायला येतंय, कुणीतरी मला आज मारणार आहे, मला घेऊन जाणार आहे, माझा आता काही खरं नाहीये, मला लपवा, मी लपून बसतो, हंतरून पांघरून अंगावर घेतोय, बेडच्या खाली लपतोय, कपाटाच्या मागे जाऊन लपतोय, किंचाळतोय, ओरडतोय, अक्षरशः कपडे फाडतोय, घरातल्या व्यक्तींवर अंगावर चाल करतोय किंवा घरातल्या वस्तू तोडफोड करतोय किंवा घरातून अगदी पलायन करतोय, विदाऊट कपडे, कपडे काढून अक्षरशः रस्त्याने पळतोय. अक्षरशः समजत नाहीये की घरातल्या एखाद्या व्यक्तीबरोबर ह्या गोष्टी का होतात, किंवा घरामध्ये असं होतंय की आजारांची शृंखला चालू होते. आज एक व्यक्ती आजारी पडला, बरा होतोय, दोन दिवसांनी परत दुसरा व्यक्ती आजारी पडतोय, परत बरा होतोय, तिसरा व्यक्ती घरामध्ये आजारी पडतोय. कंटिन्यू घरातले प्रत्येक व्यक्ती आजारी पडायला लागलेले आहेत. दवाखाना करतोय, तेवढ्या पुरता रिपोर्ट सर्व नॉर्मल आहे, सगळं ओके आहे, औषधं खाऊन थोडं बरं होतंय की लगेच पुढच्या आठवड्यात आजारी पडलेलंच आहे. किंवा असं होतंय की आज एखादा घरातला व्यक्ती करता असेल किंवा घरातला कोणताही व्यक्ती असेल, आज मरण पावला की त्याच्यानंतर लगेच सहा महिन्यानंतर घरातली दुसरी व्यक्ती जाते, त्याच्याबरोबर मागे मागे जाते. असं वर्षात दोन वर्षात घरातली तीन चार व्यक्ती संपतात. किंवा असंही होतंय की घरामध्ये असंच वाटतंय की कुणीतरी आहे, कुणीतरी आपल्याला पाहतंय किंवा कुणाचा तरी आलेलाचा आवाज आपल्याला जाणवतोय. किंवा असंही होतंय की घरातल्या एखाद्या व्यक्तींबरोबर किंवा सर्व व्यक्तींबरोबर वारंवार ऍक्सिडेंट होतात.
घरातल्या व्यक्तींचं समाजामध्ये नाव खराब झालेलं आहे. समाजामध्ये तुम्हाला एकदम एकटं टाकलं गेलेलं आहे. नातेवाईकांनी हात वरती केलेले आहेत. तुम्हाला पाहिले की लोक लांब निघून जातात. तुमचे मित्रही तुम्हाला अगदी ओळख देत नाहीयेत. अक्षरशः तुमचे जवळचे नातलग तुम्हाला पाहून दरवाजा बंद करतात. तुमचे फोन कॉल कट करतात, उचलत नाही. तुमचा फोन आला की ते स्विच ऑफ करतात, फ्लाईट मोड करतात. तुम्ही कुणाकडे तरी मदतीसाठी जाताय पण तुम्हाला मदत भेटत नाहीये. या सर्वातून बाहेर पडण्यासाठीच तुमचा दादा इथं बसलेला आहे. कारण दादाने या सर्व गोष्टी आयुष्यामध्ये सहन केलेल्या आहेत. आयुष्यामध्ये मी अनेक हाल अपेष्टा काढलेल्या आहेत. अन्न नव्हतं घरामध्ये खायला, अक्षरशः गाव सोडण्याची वेळ आमच्यावर आली. दारामध्ये लिंब पाडायची, उंबऱ्यावर खिळे ठोकले जायचे, हळदी कुंकू टाकले असायचं, अंडी टाकलेली असायची, केस टाकलेली असायची. अक्षरशः गावातून बाहेर काढलं, पळून जाण्यासाठी मजबूर केलं. एवढी बेकार अशी क्रिया माझ्या वडिलांवर केलेली होती. आणि त्यातून मला सद्गुरूंनी, ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी आणि दत्त आईने कसं बाहेर काढलं याचा व्हिडिओ मी पहिला बनवलेला आहे. पण मी जी सेवा करतो आणि मी अनेक लोकांना सांगतो ती सेवा उच्च कोटीची, परमतत्वाची, परमपित्याची, परमात्म्याची, ब्रह्मा विष्णू महेशांची सेवा जी मी तुम्हाला आज प्रोव्हाइड करणार आहे, या सेवेने तुमच्या घरामध्ये आनंद येणार आहे. तुम्ही अगदी स्वामीमय होणार आहे, तुम्ही अगदी दत्तमय होणार आहे. नाही झाला तर दादा परत कधीही व्हिडिओ बनवणार नाहीये, कारण ही सत्व परीक्षा आहे आपल्या जीवनातली. आज आपले शत्रू वाढलेले आहेत, जळणारी लोकही आहेत, घराची प्रगती अनेक लोकांना पावत नाहीये. आपल्या जवळच्याच व्यक्ती असतात आणि त्या व्यक्ती आपल्यावर तोंडावर तर गोड गोड बोलतात आणि मागणे नको त्या गोष्टी आपल्यावर करत असतात. मग अशांना रोखण्यासाठी किंवा गुप्त शत्रूही असतात, अशांना संपवण्यासाठी आपल्याला एखाद्या महाशक्तीचा हात पकडला पाहिजे. महाशक्ती या जगामध्ये एकच आहे, ती म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश या त्रिमूर्तींचा जो असणारा अवतार आहे, जे मुक्तीचे देवता आहेत ते म्हणजे आपले दत्तगुरु दत्तनारायण.
जे क्षीरसागरामध्ये खूप तळामध्ये निराकारी निर्गुण परमेश्वर बसलेले असतात आणि ही सृष्टी चालवतात ते म्हणजे आपले दत्तनारायण. या दत्तनारायणांची आपल्याला घरामध्ये एक उच्च कोटीची सेवा करायची. बघा, कुणीही करणी केलेली असू द्या, अक्षरशः मासासारखा तडपायला लागेल. दत्तगुरु त्याच्या घरी जाऊन त्याचा समाचार घेतील, अक्षरशः त्याला उचलून आपटतील. त्याने केलेल्या कर्माचे फळ त्याला तर मिळेलच, आपल्याला त्याचं वाईट करायचं नाहीये, पण आपल्या मागे जे लावलेलं आहे ते मात्र आपल्याला घरातून बाहेर काढायचंय. तर आता तुम्हाला मी उच्च कोटीची सेवा सांगतो, पण यासाठी दोन नियम आहेत. हा उपाय घरातल्या कोणत्याही व्यक्तीने केला तरी चालेल, स्त्री असो किंवा पुरुष असो, पण दोन जे नियम आहेत ते मात्र तुम्हाला कंपल्सरी पाळावे लागतील. आपल्या सेवेमध्ये कोणतेही आपण तडजोड करत नाहीये, त्यासाठी तुम्हाला मी सांगेन. पहिला नियम म्हणजे घरामध्ये कुणीही दारू प्यायची नाही, बाहेरून पिऊन यायची नाहीये, पूर्ण सात्विक व्हायचंय. मद्यपान आणि मांसाहार वज्र करायचा आहे. मटण, मांस, मच्छी, अंडी या सर्व गोष्टी घरातल्या प्रत्येक व्यक्तीने बंद करायच्या, बाहेरूनही खाऊन यायचं नाहीये. पण जर घरातल्या व्यक्ती ऐकत नसतील तर घरातल्या एका व्यक्तीने मात्र कळकळीने पूर्ण महाराजांना स्मरण जाऊन तुम्ही महाराजांना सांगायचं की घरातल्या व्यक्ती ऐकत नाहीत, खात पितात, पण मी पूर्णपणे पाळतोय, तर महाराज माझ्या घराचा आणि माझा उद्धार करा. नक्कीच दत्तगुरु तुम्हाला हात देतील, दत्तगुरु तुमच्या डोक्यावर हात ठेवतील. तर सेवा सांगतो, ही सेवा मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये टाकेन, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेतला तरी चालेल. सेवा सोपी आहे, फक्त दीड ते दोन तास रोजचे लागतील, तेवढी सेवा प्रामाणिकपणे करा. तीन ते चार महिने तुम्हाला सेवेमधनं रिझल्ट येईल. पहिल्या पहिल्यांदा सेवा करताना त्रास होईल, सेवा करताना त्रास झाला तर दत्त सेवा करताना त्रास का होतो हा व्हिडिओ दादाचा नक्की युट्यूबला सर्च करून तुम्ही पहा. दोन मिनिटात तुमचा त्रास अगदी दूर झालेला असेल. आता सेवा सांगतो. पहिली सेवा म्हणजे गुरुचरित्रातला चौदावा अध्याय, गुरुचरित्रातला अठरावा अध्याय, शिवलीला अमृत अकरावा अध्याय, हे तीन अध्याय आणि तीन अगरबत्ती घ्यायच्यात, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून, आणि श्री गुरुदेव दत्त मंत्र जपायचा अगरबत्ती संपस्तोपर्यंत. उदी राख रक्षा अंगारा विभूती जी पण पडेल ती एका डबीमध्ये साठवा.
जर तुम्ही वाटीमध्ये पाणी घेतलं तर त्याच्यामध्ये थोडीशी विभूती अंगारा टाका, दत्त महाराजांच्या समोर उभं राहा, महाराजांना विनंती करा, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे, भगवंता तुझा कृपा आशीर्वाद या तीर्थामध्ये येऊ दे. एवढं बोलून ते तीर्थ घरातल्या एखाद्या बाधित व्यक्तीला किंवा घरातल्या प्रत्येक व्यक्तीने थोडं थोडं प्यायचंय. पण अगरबत्ती तुम्ही एकदम आयुर्वेदिक आणि शुद्ध वापरा, केमिकल युक्त अगरबत्ती वापरू नका, जेणेकरून तुमच्या शरीराला कोणत्याही प्रकारची हानी होणार नाहीये. तर आता तुम्ही ते तीर्थ प्यायल्यानंतर डबीमध्ये अंगारा विभूती आहे तो घरामध्ये सगळीकडं चारी बाजूला फुकून टाका आणि महाराजांचं नामस्मरण तुम्ही अखंड तुमच्या जीवनामध्ये ठेवा. बघा, करणी कसलीही असू द्या, तुमची नाही गेली तर बोला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.